काहीही करा, एक व्हा आणि महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करा असं आवाहन शरद पवार यांनी मतदारांना केलंय. ते पुण्यात काँग्रेसचे उमेदवार संग्राम थोपटे यांच्या प्रचारसभेत बोलत होते. यावेळी त्यांनी राज्यातल्या महिलांच्या स्थितीची माहिती देत हे सरकार महिला विरोधी असल्याची टीका शरद पवार यांनी केली आहे.
राज्यभर सर्व राजकीय पक्ष मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. राज्यात भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेससह सर्व नेत्यांच्या सभांनी सर्वत्र गदारोळ उठलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांनी काँग्रेसचे उमेदवार संग्राम थोपटे यांच्या प्रचारार्थ सभेत सहभाग घेतला. यावेळी त्यांनी भाजप सरकारवर टीकेची झोड उठवली. हे सरकार महिला विरोधी असल्याचे ठाम मत शरद पवारांनी व्यक्त केलंय. यासाठी त्यांनी अनेक उदाहरणे दिली. राज्यातल्या सरकारने लाडकी बहीण काढली, कुणी सन्मान करत असेल तर काही नाही, पण त्यांनी सन्मान कसा केला? आज बहिणींना संरक्षण नाही, सन्मान नाही. महायुतीच्या सरकारच्या दोन वर्षांच्या काळात अत्याचार किती वाढले? दर महिन्याला सदुसष्ट हजार तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये येतात, चौसष्ट हजार मुली बेपत्ता होतात. कसं राज्य चालवता? हे छत्रपतींचं राज्य आहे, तुम्ही राज्यात काय चालवलंय? असा सवाल त्यांनी फडणवीस शिंदे सरकारला केला.
तुम्हाला आश्चर्य वाटेल की यांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सदुसष्ट हजार तीनशे सत्याऐंशी महिलांच्या तक्रारी पोलीस स्टेशनला आहे. सदुसष्ट हजार. एवढ्या मोठ्या प्रमाणात जे महिलांच्या अत्याचाराला त्यांना रक्षण देत नाही, ते काय तुम्हाला पंधराशे रुपये देऊन करणार? दुसरा एक प्रश्न आहे, महाराष्ट्रात आणखी एक दुःखद गोष्ट होती आणि ते म्हणजे मुलींना गायब करायचं. त्याच्यामध्ये गायब करायचं याचा अर्थ त्या मुली बेपत्ता झाल्या असं रेकॉर्ड दिसतंय. किती मुली रेकॉर्ड झाल्या, किती मुली बेफ बेपत्ता झाल्या, त्याची नोंद राज्याची आम्ही घेतली. महाराष्ट्रामध्ये यांच्या काळामध्ये चौसष्ट हजार मुलींना पळवलं गेलं, त्या मुली बेपत्ता आहे. चौसष्ट हजार मुली तुमच्या माझ्या बहिणी त्या बेपत्ता होतात. कसं राज्य चालवतात? हे काही शिवछत्रपतींचं राज्य? शिवछत्रपतींचं राज्य आहे असं म्हणता, शिवछत्रपतींच्या राज्यतीमध्ये महिलांचा सन्मान केला. हा इतिहास आम्हाला सांगतो. लढाई चालू होती आणि लढाईमध्ये कल्याणला छत्रपतींच्या सैन्याने हल्ला केला, कल्या कल्याण ताब्यात घेतलं आणि कल्याणच्या सुभेदाराची सून देखील होती, त्या सैन्याच्या प्रमुखांनी ती घेतली आणि महाराजांच्या समोर आणून सादर केली आणि त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला भेट देतो.
महाराजांनी सांगितलं की इतकी सुंदर माझी आई असती तर मी सुंदर झालेली असतो. हा सन्मान शिवछत्रपतींनी महिलांचा केला. आणि हे लोक सांगतायत चौसष्ट हजार मुली बेपत्ता आहेत, गायब आहेत, त्यांचा दोन दोन तीन तीन वर्ष पत्ता लागत नाही. आणि याच्यामध्ये गायब झालेल्या सगळ्या भगिनींचं रेकॉर्ड जर काढलं तर याच्यामध्ये महाराष्ट्राचा दुर्दैवाने नंबर हा अधिक आहे. आणि म्हणून आज ते सांगतात माझी लाडकी बहीण, याला काहीही अर्थ नाही. या बहिणीचा सन्मान करण्याची धमक यांच्यामध्ये नाही. फक्त बहिणीच्या नावाने मतं मागणं, काहीतरी खोटं सांगणं, पैसे देऊन त्यांना एकत्रित करणं आणि आणखी पैसे आम्ही देणार आहोत हे पुन्हा पुन्हा सांगून मताचा जोगा मागणं हाच त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. दुसरा वर्ग महत्त्वाचा आहे शेतकऱ्यांचा. तुम्ही सगळे त्याच्यामध्ये आहात. आज काय दिसतंय, या देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, फार मोठ्या प्रमाणात आत्महत्या झाल्या. आम्ही माहिती घेतली त्याची. हे भ्रष्ट सरकार आले, या भ्रष्ट सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या? अकरा हजार सरकारकडून वीस हजार वीस हजार शेतकऱ्यांनी जीव दिला. का जीव दिला? मला आठवतंय, यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मी त्यावेळी केंद्रामध्ये शेती.